नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मस्त अशी दिवसाची सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओला मी आज सकाळ सकाळ सुरुवात केली आणि वातावरण तर इतकं खराब आहे ना, तर थोडा थोडासा बारीक बारीक पाऊस पण येतोय आणि फौजी साहेबांनी काढला आता कंपाऊंड धुवायला. तर पाऊस होतोय ना थोडा थोडासा, म्हणजे जास्त पण होत नाही, नुसती झिमझिम येते आणि सगळं कंपाऊंड असं चिखलाने भरून जाते. तर तेच धुवून काढते आज ते. आणि मी बाहेर येऊन तुमच्याशी का बोलते, कारण झाडामध्ये ना सकाळ सकाळ दिवसाची सुरुवात केली का दिवस खूप छान जातो. तर आंघोळ वगैरे झाली की मी बाहेर येते, मस्त असं झाडांच्यात एक फेरफटकं मारते, तुळशीला पाणी घालते आणि झाडांना म्हणजे झाडांची फुलं येतं ते पण घरामध्ये देवाला घेऊन जाते. तर चला आता बाकीच्या कामाला सुरुवात करते, बघूया आजचा दिवस कसा जातो ते. तर चला. तर मंडळी हे बघा, फौजी साहेबांनी सकाळ सकाळ केलं काम चालू. तर कंपाऊंड वगैरे धुवून काढतेत, कारण थोडंसं म्हणजे झिमझिम चालू आहे ना मध्ये मध्ये, तर इतकं चिडचिड होतंय ना पावसाने. अ बोरचं पाणी त्याला जास्त नका देऊ, झाडांना बोरचं पाणी देऊच नका, कारण पावसाचं पाणी ऑलरेडी भरपूर झालेलं आहे त्याला.
बरं.
असा चिखल होतोय ना, गाड्या आतमध्ये घेतल्या का रात्रीचं सगळा चिखल होतोय आतमध्ये. ह्या झाडाला आहे ना थोडासा फवारा मारावा लागेल बरं का.
त्याला फवारा मारतो ना.
ते बघा ना, असं झाड म्हणजे पानं वाकडे झाले त्याचे, थोडासा म्हणजे रोग पडलाय.
आता आता जोपर्यंत पाऊस उघडणार नाही तोपर्यंत फवारा सुद्धा मारता येणार नाही मैदानावर.
हम्म हा ना, तुम्ही ना आज औषध आणून ठेवा, मग पाऊस थोडासा उघडल्यासारखा झाला मग आपण मारू.
पावसात फवारा चालत नाही. आज चाललोय मार्केटला येतो घेऊन.
चालेल का?
हम्म.
मग त्या जे फवारा मारतो ना आपण ते औषध आणून ठेवा.
आणि दोन बाटल्या आणून ठेवतो.
हम्म बायाच्या झाडावर पडल्यासारखं झालाय आणि त्यामुळं काय झालं हे बघा, इथं सुद्धा पडलाय बघा.
कारण
हो,
सगळ्याला मारतो फवारा.
असं वाकडं झालंय झाड बघा आता हे. आणि याच्यामध्ये ना आळे असती, हे बघा असं झालंय.
म्हणजे पावसाळ्यामध्ये मारावं लागत नाही.
हम्म असं होतंय. हे बघा असे पानं वाकडे झालेत आणि याच्यामध्ये आळे असती आणि ते सगळीकडे पांगत मग. हे काय बऱ्याचशा ठिकाणी झालंय.
काळजी घ्यावं लागेल झाडाची, तेव्हा झाड टिकत नाही.
हम्म आणि झाड पण खाल्लंय त्यांनी, हे बघा असं. आणि म्हणजे लवकर फवारा नाही मारला ना ते सगळ्या झाडांना पांगत. आणि आपल्या पारिजातकला पण आता फुलं यायला लागले, तुम्ही बघू शकता किती छान फुलं आलेत. इतका वास सुटतो ना संध्याकाळी, असे उमलतेत ना ते, खूप भारी वास येतो सगळ्या पोर्च मध्ये. लई नका देऊ पाणी हो. काले चिनी गुलाब तुम्ही घेऊन आले का परत?
हा, घेऊन आलो.
किती येतं?
पाच.
एक दोन तीन चार पाच आणले.
हम्म.
आता कसला कसला कलर आणलाय काय माहिती.
ते वेगळे आहेत.
गवती चहा छान आला बरं का.
रोप लागेल.
हम्म रोपला आता.
आणि बघा आपली तुळशी आई कशी टाऊ करली मस्त, हे बघा. तर किती भारी आली. आता दोन दिवस दोन तीन दिवस झाले तिला लावलेली, मस्त रोपली ती आता. आणि तुम्ही बघू शकता आपल्या पाच सहा गुलाबाला आहे ना मस्त फुलं उमललेत, सकाळ सकाळ छान फुलं आलेत. तर आता बघा फौजी साहेबांनी फक्त नुसतं बोर चालू केलाय आणि धुवून काढलंय, गवताला पण पाणी देतेत. आता त्यांना इथं म्हणजे चिखल आम्ही धुवून काढलाय, पण असं थोडंसं कापट कापट वाटतंय ना. तर ते बोलले की शनिवारचा आमचा दिवस साफसफाईचाच असतो ना, तर शनिवारी साफसफाई केलेली खूप चांगलं असतं. त्यामुळे ते बोलले आपण आहे ना इथं हार्पिक निरमा वगैरे टाकून घासून काढू मस्त. आता काही टाईम नाही मला, त्यांना काहीतरी पोराच्या म्हणजे शाळेत जायचंय, कॉलेजमध्ये काहीतरी काम आहे. तर आणि वातावरण पण खराब आहे, थोडी थोडी झिमझिम पण चालू आहे ना. तर बोलले की आता नको करायला, आजारी पडशील तू, त्यामुळं मग नको म्हणले. तर आता फौजी साहेबांचं सगळं पोर्च धुवून झालं. त्यानंतर म्हणलं आता फुलं तडवा आणि दिवाबत्ती करून घ्यावा. तर इतके थोडे फुलं निघतात ना, कधी म्हणजे बऱ्यापैकी निघतात, कधी कमी निघतात, असं होतंय. वातावरण पण खराब आहे ना त्यामुळं पण. तर गुलाबाला पण छान फुलं आले होते आज, ते मी एक दोन तोडले, जास्वंदीचे एक दोन घेतले आणि दिवाबत्ती करून घेते आता. तर रोज रोज तेच तेच दाखवायचं बरं नाही वाटत, पण बऱ्याचशा ताई बोलतात की दिवाबत्ती पाहिली ना सकाळ सकाळची तर एकदम प्रसन्न आणि छान वाटतं. त्यामुळं मी तुम्हाला थोडी पूजा दाखवते सकाळ सकाळची. तर काल रविवार होता आणि गुरुपौर्णिमा होती, तर अशी पूजा केली होती मी काल. तर स्वामींना मस्त अभिषेक घालून मी चौरंगावरती स्थान दिलं होतं, थोडंसं सजून घेतलं होतं मी. तर सुकलेले फुलं पानं सगळे मी काढून घेते आता आणि देवांना आंघोळ घालते, स्थान देते आणि पूजा करून घेते. तर कालच्याच व्हिडिओला एक कमेंट होती एका ताईची की तुम्ही चौरंग कुठून घेतला आणि कितीला घेतला. तर ताईंनो इथंच आमची दुकान आहे, पूजेचं साहित्य मिळतं ते दुकान, तर तिथूनच हा चौरंग घेतलेला आहे मी. काहीतरी दोनशे अडीचशे रुपयापर्यंत मिळालेला आहे. आपल्याला वाटतं की त्याच्यावरती डिझाईन वगैरे खूप छान असते, खूप महाग मिळेल, पण काही नाही, स्वस्त आहे, दोनशे अडीचशे रुपयापर्यंत मिळून जातो. तर खाली लाकडाचा बेस असतो आणि वरतून ते सगळं असा पत्र्या टाईप डिझाईनचं बसवलेलं असतं. तर ते पण नंतर निघतं, पण आपल्याला ते असं चिपकावं लागतं कशाने तरी, त्यामुळे ते व्यवस्थित राहतं. तर तुम्ही बघू शकता देवांना आंघोळ घातले मी आणि देवांची मस्त मांडणी केली आणि फुलं होते गुलाबाला आले होते दोन तीन, तर ते घेतले मी. आणि त्यानंतर जास्वंदीला एकच फुल निघलं होतं आज, पांढऱ्या जास्वंदीला एक दोन फुलं होते आणि मोगऱ्याचे फुलं काही होते, तर असं सजून घेतलं मी. आणि झेंडूचे दोन चार फुलं होते कालचे, तर त्यांनी असं कासव आणि बाऊल सजून घेते मी.
तर दिवाबत्ती झाली आणि तुळशीची पूजा करायला मी आले बाहेर. तर एकदम अशी झिमझिम चालू होती. तर म्हटलं दिवा लावा, जी छोटीशी देऊळ आहे ना आपल्या तुळशी वृंदावनाला, त्याच्यामध्ये दिवा लावावा. मला वाटलं अगदी थोडी थोडी झिमझिम चालू आहे, मी पटपट पूजा करण आणि लगेच घरामध्ये येईन. तर बाहेर आले आणि मी ताट करून घरामधूनच आणलं होतं. मी दिवा लावला होता, धूप वगैरे सगळं आणलं होतं मी आणि रांगोळी पण होती ताटामध्येच. तर पूजा करण म्हणलं, पण थोडी थोडी हवा सुटलेली होती बाहेर. मग मी फक्त हळदी कुंकू वाहिलं, फुल वाहिलं आणि लगेच मग घरामध्ये गेले नमस्कार करून. काय पाऊस चालू आहे, सारखं झिमझिम झिमझिम लागून राहिलंय आता.
हा ना, मोठा पण आहे ना.
हा ना, तुम्ही कुठं चालले आता पावसामध्ये?
मी येते शाळेत जाऊन.
येता का?
हम्म.
तेव्हा पावसात मोठी गाडी घेऊन जा आता.
ती गाडी घेऊन.
हा ना, मग काय आजारी पडायचे का रे?
हम्म.
ते झाड लावायला आता ती माती आणून ठेवली बाई.
माती आणून ठेवली ना.
पण आता सकाळी धुवून काढलं ती माती इथं आणून ठेवली, सगळं चिखल होईन आता तो इथं.
नाही, चिखल नाही होत, नको टेन्शन.
ते दोन झाडं लावायचे ते उद्या लावले असते, किती चिखल होईल इथं.
अरे तेवढी लावून घे, ते वेल आहे लावून घे, त्यात थायमीट वगैरे टाक सगळं.
हम्म. हम्म.
ठीक आहे, लावून घे तेवढं. आता माती आणून ठेवली मी सकाळी, तेवढी लावून घे, मी तोवर येतो लावून.
पण आता इथंच लावायचे, परत चिखल होईल तो.
नाही होत चिखल, नाही होत चिखल होत ना, मी धुवून काढीत होते. त्याला किती वेळ लागणार आहे धुवून काढायला?
आणि इथं चपला तुम्हाला किती बारा सांगितलं, चपला चपला इथं नका काढत जाऊ म्हणून
मला जायचंय आता, जायचं जायचं मला जायचं, लगेच जाणार आहे.
चालूच राहतात. याच्यात लावायचंय का?
हा त्यातला होल बिल पाडून ठेवले मी सगळे.
छिद्र पाडलेत का?
हम्म. त्यात पण तिथंच लावा.
पण आता थोडासा आवरून घेते मग लावते ना.
आवरून घे, तू निवांत हो, तुझं जेवण खाऊन बनव आणि जेवण खाऊन बनवल्यानंतर लाव.
हा बरं.
मी तर माझं काम करून गेलो, मला सामान पण आणायचं थोडं.
ते कारल्याचं बिया आणले लावायचं, ते नंतर लावा.
कारल्याचं बी ते वर दिला.
आता पाऊस तर बंद होऊ द्या.
एक काम कर ना, कारल्याचं बी पण याच्याबरोबर लाव, घ्यायला लावून एक एक बी टाकून.
हम्म. पण त्याच्यातच का मिक्स
हा ते ते दोन त्याला काय होतं, देतं टाकून ते बेल दोन्ही पण संघ जेव ताडून चढून वर आपण.
चालतंय. चला मी स्वयंपाक करते आधी आता.
हा तसं कर. हा स्वयंपाक घे.
देवपूजा झाली,
हम्म.
या लवकर.
हा लवकर.
तर आता फोडणी देऊन घेते मी. तर हे बघा, आता मी राजमा शिजलाय आणि लसण सोलते. तर लसण सोलायला संपलाय, त्याच्यामुळे थोडासा सोलते आता. आणि टोमॅटो मुलांनी कापून दिले इथं मला, कांदा परततोय आणि राजमा शिजलाय. बघा, राजमा शिजायला लावला तुम्ही कुकरला, तर मस्त शिजलाय आता तो. असा पूर्णपणे शिजला ना एकदम, तर भाजी खूप छान होती. हे बघा, असं मस्त शिजलाय. त्याला फोडणी देते आता. आज मुलं बोलले की आपल्याला राजमा चावल आणि चपातीच कर, त्याच्यामुळे मी आज राजमा भात आणि चपाती करते.
तर हे बघा मस्त राजम्याची भाजी झाली, अशी घट्ट झाली, तुम्ही बघू शकता इतकी छान होती ना, मुलांना तर खूप आवडती. तर अशी राजम्याची भाजी केली मी, आता झाली मस्त फोडणी बिडणी देऊन उकळी आली. आणि आता दूध तापत आहे. दूध तापलं की ह्या ज्या राजमा शिजायला घातला होता ना कुकरमध्ये, आता तो मी धुवून घेतलाय, त्याच्यामध्ये पाणी घातलंय आणि आता तांदूळ धुवून घेतलाय. तर मी तांदूळ शिजायला घालते याच्यामध्ये आणि दोन चार चपात्या करून घेते. तर झाला स्वयंपाक मग. तर हे बघा मंडळी, आपलं टेरेस किचन गार्डन कसं झालंय आता. तर दोन दिवस आपल्या ह्या छताचं काम चालू होतं ना, तर त्यामुळे आपल्या टेरेस किचन गार्डनचं फार म्हणजे इकडं तिकडं झालं होतं, सगळं अस्तव्यस्त झालं होतं. झाडं लावले होते ना ते सुद्धा व्यवस्थित एका जागेवर राहिले नव्हते, ते सगळे पलीकडे ठेवले होते, खूप राडा झालेला होता. तर काल संध्याकाळी फौजी साहेबांनी, मुलांनी आणि माझ्या भावानी सगळ्या कुंड्या आहेत ना सगळ्या जागेवरती ठेवून दिल्या. टेरेस पण धुतलंय आणि हे सगळं व्यवस्थित करून दिलंय आता. तर हे छत आहे ना कसं बनवलंय ना ते तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलंयच आहे. पण काल फौजी साहेबांनी काल संध्याकाळी ना असं मकडीच्या जाळ्यासारखं विणलंय हे. तर ते कशासाठी, तर त्यांना आहे ना असे वेल लावायचेत वरती. तर तुम्ही बघू शकता हा वेल त्यांनी काल संध्याकाळी म्हणजे इथपर्यंत आलेला होता पहिलाच तो वेल खाली येऊन थेट, तर त्यांनी असं वरती लावून दिलाय. तर त्यांना आहे ना असे या मकडीच्या जाळ्यावरती ना घोसळ्याचे, कारल्याचे, दोडक्याचे असे वेल लावायचेत वरती. आणि त्यानंतर आम्हाला उन्हाळ्यामध्ये थेट नेट टाकायचे, ते ग्रीन नेट असते ना ते टाकायचे. पण सध्या बोलले की आपण त्यावरती सगळं वेल असतेत ना, तर वेलांचंच एकदम असं छत बनवू हिरवगार मस्त. आणि गरज पडली ना मग उन्हाळ्यामध्ये आपण हिरवं नेट टाकू. तर असं करायचं हे बनवलंय त्यांनी आता. तर तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवते मी आता कसं कसं सेट केलंय आपलं गार्डन आता, आणि हे मकडीच्या जाळ्यासारखं कसं केलंय, म्हणजे तुम्हाला सुद्धा थोडंसं उपयोगी पडेल. चला तर मंडळी, काल संध्याकाळी माझ्या भावानी, मुलांनी आणि फौजी साहेबांनी किचन म्हणजे किचन गार्डन आपलं सगळं अस्तव्यस्त झालं होतं ना, काम चालू होतं, तर त्यांनी सगळं व्यवस्थित केलं, सगळे झाडं व्यवस्थित ठेवले आणि मकडीच्या जाळ्यासारखं असं विणलंय त्यांनी दोरीनी, खूप जाड दोरी त्यांनी. तर मी असं शूट घेऊन ठेवलं होतं थोडीशी क्लिप, तर तीच ॲड केली यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी.
आता याच्यावर असं.
आणि हे पहा माझा भाऊ असा वाळलाय ना, तर असा माकडासारखा इकडून तिकडं उड्या मारतोय, असं त्या ग्रिलवर पण उभा राहतोय आणि मस्त दोऱ्या आवळत होता तो. तर बरंचसं काम करू लागतो तो फौजी साहेबांना. तर मंडळी तुम्ही बघू शकता फौजी साहेबांनी काल संध्याकाळी ना फौजी साहेबांनी आणि माझ्या भावानी असं मकळीचं जाळ्या टाईप केलंय, सगळं विणलंय वरती असं उभं राहून स्टूल वरती. तर ही सुतळी टाईप म्हणजे अशी पांढरी दोरी आहे पण खूप जाड आहे आणि मजबूत आहे. तर त्या दोरीने ना असं मकडीच्या जाळ्या टाईप केलंय, कसं विणलंय तुम्ही बघू शकता. असे काही ना काही म्हणजे करामती करत राहतात फौजी साहेब. तर असं विणलंय आता त्याच्यावरती त्यांना आहे ना वेल लावायचे सगळे वरती आणि वेलाचं छत बनवायचे.
तर बघा आपल्या रेन लिलीला किती छान फुल आलंय. तर रेन लिली का म्हणतात याला, कारण हे ना फक्त पावसाळ्यामध्येच फुल उमलतात, हिला पावसाळ्यामध्ये फुलं येतात, बाकी दुसऱ्या ऋतूमध्ये अजिबात फुलं येत नाही. तर किती छान उमललंय, म्हणजे या पावसाळ्याचं पहिलं फुल उमललंय ते. तर हे बघा, तर मंडळी हे बघा, फौजी साहेबांनी लगेच हा वेल असा वरती आला होता ना, तो याच्यावरती काढून पण दिलाय. तर तो आता जाईन वरती. आणि त्यानंतर अजून दुसरे वेल लावलेले तर ते उगलेत, तर ते सुद्धा वरती काढून द्यायचे. आणि हे तुम्हाला आता झाडं दाखवते आपले, आता चार पाच दिवस झाले मी तुम्हाला झाडं दाखवलेले, कसे झालेत काय झालेत. तर आता पुन्हा दाखवते कसे झालेत बघा. तर तुम्ही बघू शकता टोमॅटोचं रोप, वांगे, मिरच्या, टोमॅटो आणि इथं पत्तागोबी की फ्लावर आहे त्याचं काही कळतच नाही, पण बघू आता काय येतंय त्याला, त्यानंतर समजेलच आपल्याला. आणि त्यानंतर ही मेथी, तर याच्यामध्ये थोडीशी मेथी टाकली होती मी आणि अजून दुसरीकडे टाकलेली, तर ती पण येईल. आणि त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कोथिंबीर आली मस्त. आणि इथं पण कोथिंबीर आहे, याच्यामध्ये कोथिंबीर आणि वेल लावले होते काही, तर वेलाच्या बिया आल्याच नाही, ती कोथिंबीरच आली मग. आणि ही वांग्याचे रोपं लावले तिथे बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये वांग्याचे रोपं लावलेत. आणि इथं ढोबळी मिरची लावली. आणि आपण ते फौजी साहेबांनी तुम्ही बघू शकता वे असं चिनी गुलाबाचं केलं होतं ना, तर ते किती छान झालंय. चिनी गुलाब आता मस्त फुटलंय, तर ते पण आता सगळं हिरवगार मस्त होऊन जाईल, त्याला फुलं येतील. तर ते तिथं ठेवलंय. त्यानंतर असे मनी प्लांट इथं ठेवलेत, हे बघा असे खाली लोंबते ते. पालक पण छान झालाय. तर तो थोडासा विरळाच उगला होता ना, पण तो खूप दाट होणार आहे, तर बरं झालं जाऊ द्या, तर ते छान झालंय. याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं कोथमीर आली, याच्यामध्ये कोथमीर आणि थोडेसे काहीतरी मला वाटतं बिया लावल्या होत्या वेलाच्या, तर त्या वेलाच्या बिया आल्याच नाही, त्यामध्ये कारल्याच्या बिया लावून मी आता. आणि इथं दोडक्याचे वेल आले, तुम्ही बघू शकता दोन वेल आलेत. आणि त्याच्यामध्येच मी असं कुठं कोथमीर पण टाकली होती, तर कोथमीर पण आली आणि वेल पण आले. आता याच्यामध्ये कारल्याची बी आली, कारल्याचा वेल पण आलाय. आणि अजून एक दोन ठिकाणी कारल्याचा वेल लावून म्हणजे छान होईल. आणि कोथमीर पण आली. आता याच्यामध्ये मी वांग्याचं बी टाकलं होतं, तर फौजी साहेबांना काही म्हणजे दमच नाही की वांग्याचं बी रोप कधी येतंय कधी येतंय कधी मोठालं होईन आणि कधी मी लावन. तर त्यांनी पुन्हा नर्सरीमधून वांग्याची रोपं घेऊन आले, ते पण लावलेत. आणि हे पण आता चांगलं झालंय, तुम्ही बघू शकता याला म्हणजे दोन दोन पानावर आलंय चांगलं, दोन तीन पानावर. तर थोड्या दिवसात ते सुद्धा लावायसारखं होईल. आणि याच्यामध्ये टोमॅटोचं बी टाकलं होतं मी, तर त्याच्यामध्ये टोमॅटोचे रोपं अगदी म्हणजे पाच सहा आले, जास्त नाही आले, तर त्याच्यामध्ये तसेच राहून देईन मी आता. आणि मंडळी आपल्या या गेटला आहे ना कमान बनवायची होती, अशी उंच बनवायची होती आणि त्यावरती आपल्याला वेल लावायचा होता, म्हणलं छान दिसल नाही का. तर कसं झालं, एक पुण्याच्या नसरीन ताई येतं, त्या खूप छान छान कमेंट करत असतात मला आणि खूप समजून सांगतात.
तर त्यांनी सांगितलं की इथं झाडाच्या म्हणजे गेटच्या कडेला तुमचे ऑलरेडी झाडं आहेत, तर थोडंसं मोकळंच राहू द्या. आणि आमच्या इकडं ना तुम्ही बघू शकता सगळं मोकळं वातावरण आहे आणि आमच्या इकडं ना खूप साप असतात. गार्डनमध्ये किंवा कंपाऊंडच्या कडेने थायमीट टाकत असतो ना, तर थायमिटाने काही साप जवळ येत नाही, पण बाहेर भरपूर असतात, आम्हाला हमेशा दिसतात. तर त्याची क्लिपसुद्धा तुम्हाला मी ॲड करेन, कालची की परवाचीच आहे, आम्ही साप बघितलं इथं. तर असं आहे. तर त्या नसरीन ताईंनी सांगितलं क म्हणजे कमान नको टाकू, थोडंसं मोकळंच राहू दे आणि म्हणजे सापाची त्याची सुद्धा भीती वाटणार नाही, नाही तर त्याच्यामध्ये जर जाऊन बसलं तर भीती म्हणजे नाही का काही पण होऊ शकतं. त्याच्यामुळं मग ती कमान आम्ही कॅन्सल केली.
तर बघा, परवा दिवशीच आपल्या घरासमोर इथं गाडी लावलेली होती आणि त्याच्यासमोरच होता इथं साप. आम्ही लांबूनच बघितला तर टिट्यांच्या अशा पिल्ला असतात ना, तर त्या अशा ओरडत होत्या, चोचा मारत होत्या त्याला. तर फौजी साहेब गेले पाहायला.
कुठं दिसला रे? कुठं?
तर फौजी साहेब गेले घाई गडबडीमध्ये पाहायला. आम्हाला लांबून दिसत होता, पण त्यांना जवळ जाऊन साप दिसत नव्हता.
दिसतो का तिकून?
तुम्हाला दाखवायचं होतं ना आमच्या इकडं पाहुणे कसे निघतात,
हा हा.
त्यामुळं फौजी साहेबांना म्हटलं जा बरं थोडंसं शूट घेऊन या. तर त्यांना पण काय लवकर दिसेना, त्यांना जाऊसर तर अर्धी आतमध्ये गेली होती. तर फौजी साहेबांनी जवळून जाऊन पाहिलं तर धामीन होती ती.
धामीन आहे, धामीन धामीन आहे, घुसली आतमध्ये.
आमच्या इकडे असं मोकळं वातावरण आहे ना, तर या मोकळ्या वातावरणात सगळ्यात जास्त धामीन, नाग आणि घोणस हे तीनच प्रकार जास्तीत जास्त पाहायला मिळतात. पण सगळ्यात जास्त विषारी ही नाग आणि घोणस असती. तर आम्हाला थोडंसं असं सांभाळूनच राहावं लागतं, कारण इकडं मोकळं वातावरण आहे त्यामुळं.
तर आता मला कृष्ण कमळाचे दोन रोपं लावायचेत. तर ते लावताना मी तुम्हाला दाखवते थायमीट कसं वापरायचं झाडांना आणि त्याचा फायदा काय होतो आणि नुकसान पण काय असतात. तर बऱ्याचशा ताईंचे कमेंट पण आलेले आहेत थायमिटाबद्दल की तुम्ही थायमीट कशासाठी वापरता काय, आणि नसरीन ताईंची पण कमेंट होती की थायमीट तू झाडाला का वापरते, तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती दे. तर तुम्हाला मी थायमिटाबद्दल सुद्धा थोडंसं सांगते थोडक्यात. चला तर झाड लावताना ते कसं वापरायचं काय वगैरे तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगते मी, कारण तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होईल आणि तुमचे झाडं सुद्धा चांगले राहतील. तर सगळ्यात आधी खाली मी माती टाकून घेते. तर मंडळी तुम्ही बघू शकता हे थायमीट असं पॅक करून ठेवावं लागतं. त्याचा इतका डेंजर उग्र वास आहे ना, तर ते म्हणजे झाडाला टाकताना सुद्धा इतका वास येतो त्याचा, डोकं दुखायला लागतं. आणि आपल्या कंपाऊंडच्या साईडने टाकलं तर किडे मकोडे सुद्धा जवळ येत नाही त्याच्या वासाने, एवढा डेंजर वास आहे त्याचा. तर असं फोडलेलं आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता असं एकदम पॅक करून ठेवावं लागतं, नाही तर त्याचा वास आहे ना सगळ्या आपल्या कंपाऊंडमध्ये किंवा घरामध्ये सुद्धा पसरू शकतो. त्यामुळे असं पॅक करून ठेवलेलं आहे, फोडलेलं आहे पुढा, त्यामुळं. तर तुम्हाला मी दाखवते आता. तोंडाला बांधू थोडं.
आणि आतमध्ये सुद्धा पिशवीमध्ये ठेवलेलं ते, याच्यात ठेवून पुन्हा त्याच्यामध्ये गुंडाळून ठेवलं होतं. आणि हे बघा याच्यात मध्ये पिशवीमध्ये सुद्धा आहे, काढू दे ना आधी. तर हे बघा हे थिमीट, तर याला थिमीट म्हणतात, कोणी थायमीट म्हणतं, तर कोणी क्लोमेट म्हणतं. तर त्याचं नाव पण दाखवते मी तुम्हाला. तर कसं आहे ना, आम्ही आमच्या कंपाऊंडच्या साईडला मेन म्हणजे टाकण्यासाठी वापरतोय. त्यांनी काय होतं, याच्या वासाने आमच्या घरामध्ये म्हणजे आतापर्यंत आम्ही इथं राहायला आलो पाच वर्ष झाले, पण आमच्या कंपाऊंडमध्ये ना आतापर्यंत साप दिसलाच नाही. बाहेर भरपूर दिसतात पण कंपाऊंडच्या आतमध्ये आतापर्यंत दिसला नाही पाच वर्षामध्ये. तर आम्ही कंपाऊंडच्या सगळ्या साईडने टाकून देत असतो, सात आठ दिवसातून पंधरा दिवसातून टाकतो याला. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त दाट टाकावं लागतं, असं थोडंसं टाकलं तरी पण त्याचा वास इतका डेंजर आहे ना, तर काय होतं साप त्या वासाने आपल्या घराच्या म्हणजे आतमध्ये येत नाही, आसपास येत नाही, त्या वासाजवळ सुद्धा येत नाही आणि किडे मकोडे सुद्धा येत नाही या वासाने. त्यामुळे हे आम्ही त्याच्यासाठी म्हणजे मेन म्हणजे वापरतो. आणि दुसरं म्हणजे आपण झाडं लावायला लागलो ना, ही जर माती घेतली ना तर मातीमध्ये थोडंसं मिक्स करायचं आणि त्या मातीमध्ये मग आपण झाड लावायचं. तर या मातीमध्ये इतके जीवजंतू म्हणजे किडे मकोडे असतात ना, तर त्यामुळे काय होतं ते मरून जातात आणि आपल्या झाडाला फंगल लागत नाही, आपलं झाड खराब होत नाही, सगळे किडे मकोडे मरून जातात. आणि जे मोठाले झाड आहेत ना असे, त्याला सुद्धा आम्ही पंधरा दिवसातून महिन्यातून थोडं थोडं टाकत राहतो, म्हणजे त्याला फंगल लागत नाही किंवा आपले झाडं खराब होत नाही, याच्यासाठी आम्ही हे वापरतो. तर नसरीन ताईंनी विचारलं होतं आणि बऱ्याच बऱ्याचशा ताईंनी विचारलं पण होतं की थायमीट कशासाठी आणि का वापरता, त्याची माहिती सांगा. तर थिमीट, ते कोणी थिमीट बोलतं, कोणी थायमीट बोलतं, तर कोणी काय आहे त्याचे नाव क्लोमेट बोलतं. तर त्याचं मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला पण आणता येईल आणि दाखवते.
आता बघा हे असं आहे, भाजीपाले आहेत ना, पालेभाज्या, त्यानंतर फळभाज्या सगळ्यांना हे वापरतात, म्हणजे आपल्या झाडांच्या मातीमध्ये, मातीच्या अशा म्हणजे झाडांच्या मुळाला, त्यांनी झाडं खराब होत नाही. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे हे जहर आहे, तर विषारीपणे जसं आपण झाडांना फवारणी मारण्यासाठी जे औषध आणतो ना ते जहरीला असतं ना, तर हे पण तसंच जहरीलं आहे. तर
तर हे थोडंसं जरा जपून वापरायचं आणि लहान मुलांच्या पासून थोडंसं लांब ठेवायचं. तर तुम्ही फोडलेलं असलं ना हे पॅकेट, तर दोन चार पिशव्यामध्ये चांगलं गुंडाळायचं आणि सेफ जागेवर ठेवायचं, म्हणजे मुलांच्या हाताला लागणार नाही आणि त्याचा वास आपल्या घरामध्ये पसरणार नाही. तर डे खूप डेंजर वास आहे त्याचा, तर डोकं दुखायला लागते. तर याला मी आता मातीमध्ये थोडंसं मिक्स करते, झाड लावते आणि बाकीचं ठेवून देते.
तर तुम्ही बघू शकता कोणी याला थिमीट बोलतं, कोणी थायमीट बोलतं, तर आम्ही साध्या भाषेमध्ये थायमीट बोलतो, थिमीट बोलतो. तर याचं ओरिजिनल नाव आहे क्लोमेट. तर काहींचा असं म्हणजे गैरसमज होतो की मीठ वापरता, मी थायमीट बोलते थिमीट बोलते ना, तर त्यांना वाटतं की मीठ वापरती, तर मीठ नाही वापरत, क्लोमेट, थायमीट किंवा थिमीट असं बोलतात याला. मी असं दाखवते बघा, तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता आणि तुमच्या झाडांसाठी हे आणू शकता. तर झाडांना अजिबात किडे मकोडे लागत नाही किंवा आपल्या घराच्या आसपास सुद्धा साप येत नाही. तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवून तुम्ही आणू शकता हे. तर तर हे बघा, असं जी काळी हवरी असते ना, काळ्या कलरची हवरीचे म्हणजे सारखं एकदम असं म्हणजे बारीक दाणेदार आहे, तुम्ही बघू शकता असे दाणे दाणे येतं. हे बघा, तर असे दाणे येतं, थोडंसं टाकायचं यामध्ये, असं मिक्स करायचं, अगदी थोडं, जास्त नाही, मिक्स करायचं फक्त थोडंसं, आणि झाड लावून द्यायचं. दे इकडे दादे झाड. तर हा कृष्ण कमळचा वेल आहे, तर हा लावते मी याच्यामध्ये. आता प्रकारचे कृष्ण कमळ आणलेत, याला निळं फुल येतं येतं आणि त्याला हे बघा हे एक आणलंय, तर याला असं लालसर लालसर असं फुल येतं. तर दोन आणलेत, दोन प्रकारचे, म्हणजे आपलं छत सगळं भरून जाईल. तर मंडळी झाडं लावून झाले आणि ठेवून दिलेत आता. तर पावसाळा आहे ना, तर मस्त ते रोपतील आता. तर सोमवारचा माझा आजचा दिवस दुपारपर्यंतचा असा गेला. तर व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करत जा ताईंनो, आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.